चला तर आज गावरान पद्धतीने भरली वांगी बनवूया. यासाठी गावठी वांगी मी पाव किलो आणलेली आहे. आता याचे देठ काढायचे आणि याचे चार असे कट याला मारून घ्यायचे आणि ही वांगी आहे ती पाण्यामध्ये ठेवायची म्हणजे ही काळी पडत नाही. तर सगळी वांगी मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता एक वाटण बनवूया. तर वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी शेंगदाणे, पाव चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. यांचा यानंतर एक चमचा धणे जिरे पावडर, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर, पुदिना, आलं लसूण घालायचं आहे. एकच हिरवी मिरची घेतलेली आहे, ती तोडून घालायची आणि पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं सुकं वाटण चालू बंद चालू बंद करून वाटून घेतलेलं आहे. यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आणि हे जे वाटण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेल घातल्यामुळे याला बाइंडिंग छान येते. आता एक एक वांगं घ्यायचं आहे आणि यामध्ये हा मसाला एकदम दाबून व्यवस्थित भरायचा आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने अशाप्रमाणे हा मसाला चांगला दाबून भरायचा आहे. अशाच प्रकारे बाकीची वांगीसुद्धा भरून घ्यायची. तर सगळ्या वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. आता भरली वांगी बनवायला घेऊया. यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. दोन चमचे तेल घालायचं. आता यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं खमंग भाजू द्यायचं. हिंग पावडर घालायची आहे थोडी. आता दहा बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहे. यानंतर एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची. हा तिखट नसतो मसाला, फक्त कलर येण्यासाठी घालायचा आहे. यानंतर आपण भरली वांगीमध्ये जो वाटण बनवलं होतं ते वाटण थोडं राहिलेलं होतं, ते वाटण यामध्ये घालायचं आहे आणि तेलामध्ये मस्त परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने परतून घेतल्यानंतर मिक्सरचं भांडं धुवूनच यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे वाटण छान शिजवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मस्त वाटण शिजलेलं आहे. आता यामध्ये मी एक मोठा बटाटा असा स्लाइस करून घातलेला आहे. तुम्ही नुसती वांग्याची भाजी घालून सुद्धा बनवू शकता, पण यामध्ये मी एक बटाटा असा स्लाइस करून घातलेला आहे. आता बटाटा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा एक मिनटं चांगला शिजवून घ्यायचा आहे, कारण बटाटे शिजायला थोडा वेळ लागतात, वांगी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आता मी यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला ही भाजी थोडी शिजवायची आहे, तर पाणी थोडं घातलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि एक ते दोन मिनटं याला छान एक खदखदून कड काढून घ्यायचा आहे झाकण लावून. तर याला मस्त एक उकळी आलेली आहे, मस्त तर्री आली आहे. हे बघा, आता आपण जी भरली वांगी बनवली होती ना मसाले घालून, ही एक एक वांगी अशा पद्धतीने यामध्ये ठेवायची आहे. तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आता ही वांगी यामध्ये ठेवली आहे, झाकण ठेवायचं आहे आणि याला दोन ते तीन मिनिटे चांगली वाफ काढून घ्यायची आणि मध्ये मध्ये चांगलं हलवायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि पुन्हा पाच ते सात मिनिटं ही भाजी छान शिजवून घ्यायची. तर मी भाजी छान शिजवून घेतलेली आहे, वांगी छान शिजलेली आहे. गॅस बंद केला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्त गावरान पद्धतीने आपली ही भरली वांगी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने कधी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.